नक्की ट्राय करून बघा या किचन टिप्स. स्वच्छ सुंदर स्वयंपाकघरात प्रसन्न मनाने बनवलेला स्वयंपाक आपल्याला उत्तम आरोग्य, तेज, कांती, ऊर्जा देतो. स्वयंपाक करणे ही एक कला आहे. या कलेमध्ये बरेच बारकावे आहेत. प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहेत. या प्रमाणानुसार योग्य पद्धतीने स्वयंपाक केला तर पदार्थ उत्तम होतो. चला तर मग दैनंदिन जीवनातील काही प्रमाण व छोट्या छोट्या टिप्स पाहूयात. यामुळे स्वयंपाक करणं सोपं जाईल. नंबर 1, एक वाटी कणकीमध्ये 3 पोळ्या होतात. नंबर 2, एक वाटी किंवा एक मूठ पोह्यामध्ये एक डिश पोहे होतात. नंबर 3, एक वाटी रवा प्लस 3 वाट्या गरम पाणी, 3 डिश उपीट होतात. नंबर 4, एक वाटी शेवया प्लस एक वाटी गरम पाणी, 2 डिश उपमा. नंबर 5, एक वाटी तांदूळ प्लस 2 वाट्या गरम पाणी, पुलाव, जिरा राईस, मसाले भात प्रमाणात तयार होतो. नंबर 6, एक वाटी हरभरा डाळ प्लस पाऊण वाटी गूळ यामध्ये 5 पुरणपोळ्या होतात. नंबर 7, एक वाटी बेसन प्लस 2 वाट्या ताक यामध्ये सुरळीची वडी होते. नंबर 8, एक वाटी साबुदाणा प्लस 1.5 वाटी शेंगदाणे कूट बरोबर 3 डिश खिचडी तयार होते. नंबर 9, कुठलीही पालेभाजी फोडणीत टाकल्यावर मंद आचेवर लगेच ताट झाकून वाफ द्यावी. 5-10 सेकंदांनी भाजी मऊ झाल्यावर मीठ टाकून परतावी. नंबर 10, तेलाच्या किटलीतील तेल संपले की त्यातून कणिक फिरवून घेऊन किटली घासून टाकावी, म्हणजे किटली तेलकट चिकट होत नाही. नंबर 11, 1 लिटर दुधामध्ये 1 वाटी पनीर तयार होते. पनीर करताना 1 लिटर दुधाला उकळी आल्यावरच एका लिंबाचा रस गाळून टाकून दूध पूर्ण नासल्यावरच गॅस बंद करावा. नंबर 12, पनीरच्या वड्या पाडण्यासाठी त्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा टाकून मळून घ्यावे व घट्ट बसेल अशा डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर 13, वरण आमटी फोडणी टाकल्यावर मसाला व पाणी टाकल्यावर कढीपत्ता देठासकट टाकावा, छान चव येते. नंबर 14, फ्लावर वाटाण्याच्या भाजीला पावभाजी मसाला घालावा. नंबर 15, शिळा भात उरला असेल तर फोडणीत कांद्यामध्ये पावभाजी मसाला टाकला की तवा पुलाव, सोया सॉस, चिली सॉस टाकला की चायनीज राईस, तेलात तमालपत्र, दालचिनी, जिरे टाकले की जिरा राईस. नेहमीच्या भजीच्या पिठात भात बारीक करून टाकला की भजी छान कुरकुरीत होतात. शिळा भात इडली डोशाच्या पिठातही वाटून टाकता येतो. नंबर 16, कुकरची शिट्टी होत नसेल तर रिंग पाण्यात थोडा वेळ ठेवावी किंवा कुकरला झाकण लावून वाफ आल्यावर 1-2 मिनिटांनी शिट्टी लावावी. मग बघा कुकर कशा शिट्ट्या मारतो. नंबर 17, डाळ भाताचा कुकर झाला असेल तर झाकण थंड झाल्यावर डाळ बाजूला काढून शिळ्या पोळ्या कुकरमध्ये झाकण लावून ठेवाव्यात. अर्धा तास तरी पोळ्या नरम गरम लुसलुशीत होतात, वाफ अजिबात धरत नाहीत. पोळ्याच नाही तर शिळा भात, भाकरी, पाव, साबुदाण्याची खिचडी, उरलेल्या भाज्याही गरम होतात. मी स्वतः कित्येक वर्ष या पद्धतीने कुकरचा वापर करते, त्यामुळे गॅसचीही बचत होते. नंबर 18, अळूवडीसाठी प्रत्येक पानाला 2 चमचे पीठ घ्यावे. नंबर 19, ओल्या खोबऱ्याच्या चटणीला दही नसेल तर एक लिंबू पिळावा. नंबर 20, एका मध्यम आकाराच्या बटाट्यात 2 बटाटे वडे तयार होतात. तुम्हाला ह्या स्वयंपाकातील रोज लागणाऱ्या किचन टिप्स कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या प्रमाणाने स्वयंपाक नक्की बनवू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.